News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आंबेडकर स्मारकाबाबत तथागत बुद्धिस्ट सोसायटीचे आयुक्तांना निवेदन. मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर याचे परिणाम दिसतील. Ahilyanagar शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तत्काळ खाली करून मोकळे करण्यासंदर्भात Ahilyanagar महानगरपालिका आयुक्तांनी संबंधित संघटनेला कळवले होते. त्याच पार्श्वभूमीवर आज तथागत बुद्धिस्ट सोसायटी संघटनेच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देत स्मारक खाली करण्याच्या विरोधात महापालिकेत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी संघटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, टिळक रोड, Ahilyanagar हे गेल्या अनेक वर्षांपासून मोकळ्या अवस्थेत असून त्यात गेल्या काही दिवसांपासून सदर न्यासाच्या माध्यमातून विविध उपक्रम समाजाचे या ठिकाणी बाल भिक्षू संघ व भंते राहत असून समाज उपयोग काम करत आहेत, शिक्षण घेत आहेत. महाराष्ट्रातील धम्मगुरू या स्मारकामध्ये येतात व त्यांची त्या ठिकाणी राहण्याची तसेच इतर धर्मव्यवस्था होते. त्यामुळे ही जागा मोकळी न करता समाज उपयोगी कार्यासाठी संघटनेला कायदेशीर उपलब्ध करून द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटतील असे यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
खाली करायची किंवा तुम्ही काय करताय?
नाही, अनेक संघटना आहेत आंबेडकरी समाजाच्या, त्या बऱ्याचशा संघटनांनी अशी मागणी केली की ती त्यांच्याकडून खाली करून घ्यावं, त्याचा दुरुपयोग होतोय, म्हणून त्यांना आपण ते नोटीस दिलेले. आपण एकदा वस्तुस्थिती तपासू आणि पुढील निर्णय घेऊ त्याच्यामध्ये.
काल सोळा डिसेंबर ही हरेगाव या ठिकाणी धम्मपरिषद होती आणि त्या धम्मपरिषदेसाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, भिक्खू संघ उपस्थित होता. तर त्या ठिकाणी मला माननीय आयुक्त साहेबांचा काल मला दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी कॉल आला. सदर्व म्हटले, कांबळे साहेब तुम्ही आंबेडकर स्मारक खाली करा. मी म्हटलं साहेब काय झालं? साहेबांनी मला म्हणे मला बाकीचं काही सांगू नको, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ते आंबेडकर स्मारक तू खाली कर, तू ते कुठं तुला व्यवस्था करायची ती व्यवस्था कर, ते खाली कर, मला बाकीचं काही सांगू नको. मी साहेबांना विनंती केली बा तिथं आमचे बाल भिक्खू राहतात, भंतेजी राहतात, मी कुठे जायचं, अनाथ मुलांचं मी त्या ठिकाणी सांभाळ करतो आणि त्या ठिकाणी फक्त भिक्खू संघच राहतो. तर ते म्हणे मला बाकीचं काही सांगू नको, मला ती वास्तू खाली करायची आणि मला दुसऱ्याला द्यायची आहे. मी म्हणलं साहेब दुसऱ्याला का द्यायची आहे? तर मी सदर्व तुम्हाला दोन हजार बावीसला म्हणजे पाच सहा दोन हजार बावीसला मी तुम्हाला रितसर मागणी केलेली आहे की सदर्व समाजाच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी ही जागा मला महानगरपालिकेने जशी तुम्ही इतर समाजांना जागा दिली तशी त्या पद्धतीने मला माझ्या समाजकार्यासाठी ती जागा हवी आहे. त्यानंतर मी सतरा अकरा दोन हजार बावीस रोजी पुन्हा त्यांना पत्रव्यवहार केला की सदर आयुक्त साहेब त्या ठिकाणी त्यावेळेस उपायुक्त होते आणि शंकर गोरेजी आयुक्त साहेब होते, त्यांनाही मी त्या सगळ्यांनी विचारणा केली की त्यांना मागणी केली, त्यांनी मला त्या ठिकाणी रितसर मागणी केली. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याबरोबर कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार आजपर्यंत केला नाही. तर काल मला त्यांनी डायरेक्ट त्या ठिकाणी सांगितलं की ही जागा खाली कर. त्या ठिकाणी बाली लहान मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. जे मुलं अनाथ आहेत, ज्या मुलांना आई नाही, वडील नाही किंवा कुणाला वडील नाही, अशा मुलांचा सांभाळ त्या ठिकाणी मी बौद्ध धम्माच्या माध्यमातून करत आहे. त्या ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करत आहे. बौद्ध धम्माचा रथ, निर्वाण रथ त्या आंबेडकर स्मारकामध्ये पार्किंगला असतो. तिथं कुठल्याही प्रकारची ट्रॅव्हल्स, कुठल्याही प्रकारचे खोल्या भाड्याने कुठल्याही प्रकारचं काय होत नाही. तर त्या ठिकाणी महाराष्ट्रामधील इतर भिक्खू संघ, मग भीमा कोरेगाव असतील आणि खारेगाव असतील किंवा चौदार तळ्याचा सत्याग्रह असेल, तर असे नागपूरहून विदर्भातून येणारे लोक आंबेडकर स्मारकामध्ये त्या ठिकाणी आश्रय घेतात आणि त्यांची त्या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे देखभाल करतो. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, महानगरपालिकेने जशी इतर समाजाला, प्रत्येक समाजाला मंदिर बांधण्यासाठी, मस्जिद बांधण्यासाठी, विहार बांधण्यासाठी अनेक प्रत्येक समाजाला जागा दिली, तर माझी सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्यानं मागणी आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकही बुद्ध विहार नाही, तर बुद्ध विहारासाठी त्या ठिकाणी प्रामुख्यानं ही जागा त्यांनी उपलब्ध करून द्यावी अशी या ठिकाणी.